ओमेक्स टेलर, शिरूर, श्रीगोंदा, पारनेर तालुक्यातील नागरिकांचे कपडे शिवून मिळण्याचं एकमेव आवडतं ठिकाण म्हणजेच ओमेक्स टेलर्स. शिरूर शहरात पुणे नगर रोडवर ICICI बँकेजवळ दौलत चेंबर येथे असणारे ओमेक्स टेलर्स 1982 पासून ग्राहकांच्या सेवेत आहे. येथे premium suiting, shirting, designer kurta, fabric आणि लिननची भव्य रेंज पाहायला मिळते. तसेच सर्व नामांकित कंपन्यांचे जसे Aditya Birla, True Value, Bombay Rayon, Raymond, Siyaram, Arvind आणि बऱ्याच नामांकित कंपन्यांचे कापड परफेक्ट फिटिंगमध्ये शिवून मिळतात. तर येथे लिनन शर्ट पीस 699 पासून उपलब्ध, तर कॉटन शर्ट पीस 499 पासून उपलब्ध आहे. तसेच खास लग्न सराईसाठी मोदी जॅकेट 1599, वेल्वेट जॅकेट 2249, सूट 4999 पासून, जोधपुरी 4999 आणि शेरवानी 5499 पासून पुढे उपलब्ध आहेत. तर वाट कसली पाहत आहात? आजच ओमेक्स टेलर्स मध्ये भेट द्या आणि आपली ऑर्डर बुक करा. पत्ता: दौलत चेंबर, नगर पुणे हायवे, शिरूर तालुका, शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क: प्रोप्रायटर विक्रम लोखंडे. संपर्क क्रमांक 7350951951 आणि 02138223859. धन्यवाद.